नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मी तुम्हाला सांगणार आहे सरस्वती आणि लक्ष्मी ह्या दोघीजणी बहिणी आहेत. आता लक्ष्मी आणि सरस्वती यांचं काम एकसारखं आहे. ह्या दोघीही आहेत ना वाहत्या नदीसारख्या आहेत. वाहत्या नदीसारखे म्हणजे सरस्वती म्हणजे कशी आपली वाणी, आपलं बोलणं, आपण जे बोलतो ते आपलं ज्ञान जे आहे ते सतत ज्ञान वाढत जातं आणि सतत येत जात असतं ते ज्ञान. आणि लक्ष्मीचंही कसं आहे, लक्ष्मीही आपल्याकडं सतत येत राहते, त्यामुळं येत जात राहते. त्यामुळं कसं दोघीही वाहत्या नदीसारखे आहेत आणि आपण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करायचा नाही. लक्ष्मीला आणि सरस्वतीला जर आपण थांबवलं तर त्याचं वेगळंच काहीतरी होऊ शकतं. कसं सरस्वती म्हणजे ज्ञान आपल्याकडं आहे, ज्ञान आपल्याकडं आहे तर आपण आहे ना सतत दुसऱ्यांना, आपल्याला जर कोणतं ज्ञान मिळालं चांगलं तर आपण ते सतत वाटण्याची भावना ठेवायची, दुसऱ्यांना ते चांगलं ज्ञान देण्याची भावना ठेवायची. जे काही आपल्याला चांगलं मिळालेलं आहे ते आपण सरस्वतीच्या द्वारे म्हणजे बोलण्याच्या मार्गातून सगळ्यांना ते सांगत राहायचं. म्हणजे जेवढं ज्ञान आपलं जात राहील तेवढं ज्ञान ब्रह्मांडाकडनं आपल्याला येत राहील. त्याचप्रमाणे लक्ष्मीचंही आहे, जेवढी लक्ष्मी आपल्याकडे येत राहील ती लक्ष्मी घरामध्ये साठवून ठेवायची काहीही आवश्यकता नाही. तुम्ही जेवढी जास्त साठवून ठेवाल त्याचा परिणाम वेगळाच काहीतरी होऊन बसतो. त्यामुळं आहे ना जेवढी लक्ष्मी ही आपल्याकडे येत राहील, जेवढा पैसा येत राहील तो योग्य त्या मार्गाला गुंतवत राहा. म्हणजे त्याला बाहेर पडू द्या त्या पैशाला. योग्य त्या गोष्टीत जे तुम्हाला चांगलं वाटते त्या गोष्टीमध्ये तो पैसा उडवत राहा, पण चांगल्या कामासाठी. म्हणजे जेवढं तुमचं जाईन तेवढं ब्रह्मांड तुम्हाला देत राहील. तुमची लक्ष्मी ही जेवढी जाईन तुमच्यापासनं तेवढं ब्रह्मांड तुम्हाला देत राहणार. सरस्वती ही तुमचं ज्ञानही तुम्ही दुसऱ्यांना जे देत राहाल ते ज्ञानही तुमच्यापर्यंत येत राहा. त्यामुळं लक्ष्मीचा आणि सरस्वतीचा सतत मान सन्मान करायचा. आपण स्वतःला भाग्यवंत मानायचं की लक्ष्मी आणि सरस्वती या दोघीही आपल्याकडं आहेत, ह्याचं खूप आपण भाग्यवंत समजायचं. तुमच्याकडं लक्ष्मी जरी कमी असली ना, तुमच्याकडं सरस्वती असली तर सरस्वतीचं तुम्ही वापर करा. सरस्वतीचं ज्ञान, तुम्हाला जे ज्ञान प्राप्त होते ते ज्ञान तुम्ही दुसऱ्यांना देत राहा. ते ज्ञान काय तुमचं कमी होत नाही. तुम्ही सरस्वतीला पुढं केलं की लक्ष्मी तिच्या पाठोपाठ आपोआप येते. त्या दोघी कारण सख्या बहिणी आहेत. जिथं सरस्वती आहे तिथं लक्ष्मी आहे, जिथं लक्ष्मी आहे तिथं सरस्वती आहे. त्यामुळं ह्या दोघींचाही चांगला सदुपयोग करायचा आणि दोघींनाही काहीही डांबून ठेवायची गरज नाही. ज्ञान आलं आणि मी त्यांना कशाला देऊ, मी कशाला सांगू, मी एवढं परीक्षेत अभ्यास करून पास झालेला आहे, मी त्यांना कसं सांगू, किंवा मला ही माहिती मिळालेली आहे, मी दुसऱ्यांना कशाला सांगू. छे छे, असं करायचं नाही. तुम्ही बघा, तुम्ही प्रयोग करून राहा की जेवढं आपण दुसऱ्यांना देत राहील तेवढं आपल्याला येत राहणार. हे ब्रह्मांडाचा एक नियमच आहे आणि तो सृष्टीला लागू आहे, पण त्याची माहिती सृष्टी घेत नाही. आणि आत्ताच्या कलियुगामध्ये कसं सर्वांनी याची माहिती परिपूर्ण घेतली पाहिजे की बाबा आपल्याला ब्रह्मांड कसा देतो, आपण कसा त्याचा वापर केला पाहिजे. खरोखर आता हे कसं तुमचं लहान वय आहे ना, ह्या लहान वयापासूनच ह्या सर्व गोष्टी हळूहळू, आणि पालकांनी सुद्धा हे आत्तापासनं मुलांना आपल्या थोडं थोडं ज्ञान, जनरल नॉलेज जे आहे ते थोडं थोडंसं द्यायला पाहिजे. अभ्यास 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 हो, जे पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे ते उचलायचं, वाचायचं आणि ते परीक्षेमध्ये लिहायचं आणि ते पास व्हायचं, हे तर आलेलंच आहे. पण थोडीशी जनरल नॉलेज पाहिजे, थोडीशी बाहेरच्या दुनियेच्या विषयी माहिती पाहिजे, थोडीशी धार्मिक विषयाचीही माहिती त्यांना देणं खूप गरजेचं आहे या कलियुगामध्ये. त्यामुळं आहे ना, ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपल्या मुलांनाही थोड्याशा धार्मिक गोष्टी चांगल्या चांगल्या सांगत राहा. आत्ता नुसतं त्यांच्या कानावर जरी पडल्या ना तरी त्या गोष्टी कसं, मी सांगितलं ना, सरस्वती आहे हे कधी वायाला जात नाही, ती इथं इथं जमा असते. तुम्ही आत्तापासून आहे ना मुलांना थोडं थोडंसं धार्मिक ज्ञान जर देत राहिलात ना, नक्कीच त्यांना मोठं झाल्यानंतर हा फायदा होणार आहे. होणार आहे म्हणजे 100% त्याचा फायदा होणार आहे. आणि लक्ष्मीचंही तुम्हाला मी खरोखरच सांगते की लक्ष्मी जमा करण्यामध्ये काहीही आनंद नाही. तुम्ही तिचा बाहेर वापर करा, लक्ष्मी तुम्ही देत राहा, घालवत राहा, योग्य ठिकाणी लक्ष्मीचा वापर करा. बघा लक्ष्मी ही तुमच्याकडे सतत येत राहणार. त्यामुळं मी तुम्हाला सर्वांना सांगते की लक्ष्मी आणि सरस्वती यांचा सतत असा देण्याचा मार्ग स्वीकारा, ते सतत तुमच्याकडे येत राहणार. नमस्कार.